रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आता जी माझ्याकडे सध्या अर्जंट ऑर्डर आहे ब्रायडलची, त्यातले मी ही बघा सर्व ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत आणि ह्या ब्लाऊजांची कटिंग मी कशा पद्धतीने करून घेतलेली आहे एक सोबत त्याच्या व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेला आहे. वेळ खूप कमी आहे आणि भरपूर असा वेळ मग एडिटिंगला लागत असतो, त्यासाठी मी आता जशा पद्धतीने काम करते तसं शूट करते, तुम्ही बघत चला. आणि शूट करण्याचं एक कारण आहे की हे जे दोन ब्लाऊज आहेत बघा, ह्या ब्लाऊजला देखील बाही जी आहे ती खूप ट्रेंडिंग बाही डिझाईन आहे, ती मी तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर जमलंच तर ह्या ब्लाऊजचे देखील मी व्हिडिओ शूट करणार आहे. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया ह्या ब्लाऊजपासून. तर सर्वप्रथम तुम्हाला बाही डिझाईनच इथं दाखवते. तर ट्रेंडिंग बाही बनवण्यासाठी मी इथं जो काट असतो तो मी बाजूला केलेला आहे. हा असा काट आहे आपला. तर काट किती इंच आपल्याला तयार घ्यायचा आहे हे मी त्या व्हिडिओत देखील मोजून दाखवलेलं आहे तुम्हाला. काट पूर्ण 5 इंचाचा येतोय, आपल्याला तयार घ्यायचा आहे 4 इंचाचा. 4 4.5 पर्यंत आपण याला तयार घेणार आहे. ती एल्बो स्लीवची बाही मी इथं कटिंग करून घेतलेली आहे अस्तरवारी. तर आता तुम्हाला इथं महत्त्वाची टीप देते मी, जेव्हा आपण डिझायनर बाही बनवत असतो तेव्हा मात्र आपल्याला कुठलाच आकार द्यायचा नसतो बाहीला, फक्त एकच आकार द्यायचा असतो. जो पुढचा आकार आहे तो आपल्याला द्यायची गरज नसते. कारण काय होतं मग यावेळेस डिझायनर बाही तुम्ही बनवतात तर मग एकाच बाजूचे जर तुमच्या दोन्ही बाह्या झाल्या तर परत परत तुम्हाला उसवायला खूप प्रॉब्लेम होईल. म्हणून तुम्ही काय करायचं की आकार द्यायचाच नाही. मी तुम्हाला सांगते नेहमी, दोन्ही बाह्या तयार होतात तेव्हा मग नंतर आकार द्यायचा. ठीक आहे, तर एल्बो स्लीव्ह माझी कटिंग झालेली आहे. 11 इंच मी इथं उंची घेतलेली आहे बाहीची, तयार मला 10ची हवी. 4 इंच खाली काट येणार आहे. वरती आपला जो आता प्लेटेड पार्ट येणार आहे, जी ट्रेंडिंग बाही डिझाईन मी तुम्हाला दाखवते ती आपली बरोबर 6 इंचाची वरती येणार आहे. दोन्ही बायांसाठी हे दोन कापड आहेत आपले. तर मी काय करते आता, ही बंद बाजू आहे, माझ्याकडची बंद बाजू आहे, ही ओपन बाजू आहे. आपल्याला ओपन बाजू कडून आपल्याला अशा पद्धतीने बाही ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, बाही ठेवत आपण इथं असा पॉइंट लावणार आहे. हा पॉइंट लावून झाला का सेम पॉइंट आपण वर देखील लावून घेणार बरोबर, आणि कट लावायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, चारही कापड आपल्याला सोबत घ्यायचे आहेत आणि इथं आपल्याला एक असा कट लावून घ्यायचा आहे. साठी आपल्याला हा जो काही कापड आहे तो बाहीच्या आकारात अजिबात कट करायचा नाहीये, फक्त तुम्ही बघू शकता असा आयत आकाराचा आपल्याला कापड राहू द्यायचा असतो, तेव्हाच तुम्हाला ही बाही परफेक्ट जमणार आहे, नाहीतर मग खूप प्रॉब्लेम होतात. ठीक आहे, आता हा वाला जो आहे तो कापड याला मी सेंटर अशी इथं कट लावून घेतलेले आहे आणि सेंटरला देखील आपल्याला एक कट लावायचा आहे. इथं एक कट लावायचा, इथं एक कट लावायचा.
आता बघा, मला तर मोजमाप करण्याची गरज नाही, मी नेहमीची सवय आहे म्हणून मी न मोजता देखील मी बाहीची डिझाईन बनवून घेते, पण तुम्ही बघताय तर आणि तुम्हाला मी दाखवते म्हणून इथं हा जो सेंटरला मी कट लावून घेतला, इथून आपल्याला 2-2 इंचावरती पॉईंट लावून घ्यायचे आहेत, जिथं आपण हा कट दिलेला आहे तिथपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने. ओके, बरोबर ह्या निशाणपर्यंत माझे हे एवढे पॉईंट आलेले आहेत. आता हे जे लावलेले पॉईंट आहेत हेच पॉईंट आपल्याला त्या बाजूला देखील मार्किंग करायचे आहेत. ठीक आहे, आता हे जे आपले पॉईंट आहेत हे दोन्ही बाजूला असे तयार झालेले आहेत, बघू शकता. पॉईंट लावले गेले. आता आपण हा सेंटरला जो पॉईंट आहे तिथं आपण काय करणार, हे दोन दोनचे पॉईंट असे घ्यायचे आणि असा ठेवायचा, म्हणजे एकावर एक आपल्याला प्लेट घ्यायची आहे. हीच प्लेट आपल्याला कंटिन्यू वरती अशी व्यवस्थित करायची आहे, सल पाडून अगदी बरोबर परफेक्ट एकावर एक येऊ द्यायचे आहे आणि बरोबर हाताच्या मदतीने प्रेस करत चालायचं आहे आपल्याला. तर ही जी डिझाईन आहे ही डिझाईन बनवण्यासाठी जेवढा जास्तीचा कापड असतो तेवढी डिझाईन खूप सुंदर अशी तयार आपली होत असते. तर इथं किती प्लेट्स आपल्या तयार झाल्या ह्या बघू आपण. हे पहा, आता मी संपूर्ण प्लेट्स ज्या आहेत त्या बरोबर एकावर एक एकावर एक अशा घेतलेल्या आहेत. आपल्याला इथं प्लेट्स अजिबात एका असं म्हणजे खाली वर करायच्या नाहीयेत. मागे पुढे जर तुमच्या प्लेट्स झाल्या तर मग तुम्हाला हवा तो प्रॉपर लुक इथं मिळणार नाही. बरोबर सेंटरलाच आपल्याला ही प्लेट अशी अटॅच करायची आहे. ठीक आहे, संपूर्ण प्लेट्स घेतल्यानंतर मी काय करते, इथं तुम्ही हवं तर पिन लावू शकता किंवा डायरेक्टच इथं अशी टीप टाकून घ्या. ह्या बाजूने देखील आपण तशाच प्लेट घेणार आहेत. अशा पद्धतीने आपण हाताने जरी हात जरी फिरवला तरी देखील आपल्या कापडला इथं सल पडतोय. तर मी आधी व्यवस्थित प्लेट ऍडजस्ट करते वरच्या आणि मग नंतर मी प्रेस करणार आहे. आता आपला हा जो काही वरती आपण सेंटरला कट लावलेला आहे त्या कटला आपण बरोबर पहिली प्लेट मॅच करणार अशा पद्धतीने. ओके, अशा पद्धतीने आपण ह्या कट जवळ आपण पहिली प्लेट अशी मॅच करू. त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये आपण अंतर घेणार आहेत बरोबर पाव इंचाचा असा व्यवस्थित कंटिन्यू आपण पाव पाव इंच, पाव इंचाहून थोडंसं जास्ती असं आपण अंतर त्या प्लेटांमध्ये असं घेणार आहे अशा पद्धतीने.
असं ॲडजस्टमेंट आपल्याला कंटिन्यू करायचं आहे जेवढ्या प्लेट्स आपल्या आलेल्या आहेत तेवढ्या प्लेट्समध्ये. वाव, किती सुंदर अशा मी प्लेट्स इथं पसरवून घेतलेल्या आहेत, दाखवते तुम्हाला. अगदी पिना वगैरे लावण्याची गरज नाहीये, कारण बघा व्हिडिओ बनवते तेव्हा तुम्हाला सर्व डिटेलमध्ये गोष्टी सांगायच्या असतात. पाहू शकता एकदम छान अशा प्लेट्स मी अशा पसरवून घेतलेल्या आहेत. सेम त्याच पद्धतीने मी ह्या बाजूच्या प्लेट्स ज्या आहेत त्या देखील पसरवून घेणार आहे. पहिली प्लेट आपल्याला बरोबर सेंटरला जो कट आहे लावलेला आपण तिथंच घ्यायची आहे. तिथून पुढे मग आपल्याला दुसरी प्लेट अशी थोडी पाव पाव इंचाच्या अंतराने पसरवून घ्यायची आहे. वा, एकदम छान, कारण कापड देखील छान आहे, पैठणीचा कापड आहे ब्लाऊज पीसचा, तर बरोबर आलेला आहे आपला. किती सुंदर अशा प्लेट्स आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. आता बघा प्लेट्स तयार झाल्यानंतर आपला जो आयत आकारमध्ये कापड होता त्या कापडला गोलाकार असा आलेला आहे. वरती बघू शकता तुम्ही, बरोबर गोलाकार आलेला आहे. तुम्हाला इथं मशीनवर कळतोय कापड, आणि खालचा जो पार्ट आपला सरळ होता तो असा खाली त्याचे टोक आलेले आहेत. मग जे बिगिनर्स आहेत, ज्या न्यू शिकतायत, असं यूट्यूबला तुम्ही बघून बघून जर स्लीव बनवत असणार तर तुम्हाला इथं प्रॉब्लेम येतो, इथं काठ सरळ कसा जोडायचा. तर त्यासाठी मात्र तुम्हाला बघा स्केल अशी ठेवायची आहे, बरोबर सेंटरला मॅच करत स्केल ठेवायची आहे आणि त्याच्या मदतीने आपल्याला साईडला अशी बरोबर सरळ एक मार्किंग करायची आहे. अशी एकदम सरळ एक मार्किंग केल्याबरोबर आपला बरोबर इथं 2-2 इंचाचा कापड असा जो खाली आहे, जो की जास्ती आलाय एवढा, तो आपल्याला कट करायचा आहे. एवढ्या डिटेलमध्ये आणि एवढ्या डीपमध्ये कोणी सांगत नाही, नुसतं असं आपण डिझाईन बनवून घेतली, प्लेट्स इथं जवळ घेतल्या, बाहेर पसरवून दिल्या आणि मग झाली डिझाईन तयार, तर असं होत नसतं. आपल्याला प्रॉपर पूर्ण मेथड माहीत असेल तेव्हा तुम्ही नक्कीच चांगली डिझाईन बनवू शकणार आहेत. तर हे बघा, हे दोन असे आपले वेस्टेज कापड आपले एवढे निघालेले आहेत आणि बरोबर मी मोजून दाखवते तुम्हाला. हो, 2 इंच, 2 इंचचा आपला हा कापड दोन्ही बाजूने 2-2 इंच कोणे खाली आलेले होते. आता आपण काय करणार, आपला जो बाहीसाठी काट आहे त्याला मी कुठंच कट लावलेला नाही, हाच काट आपण असा ठेवून घेणार इथं सरळ बरोबर आणि एकदम व्यवस्थित अशी टिप टाकून घेणार.
जेवढा एक्स्ट्रा काट आहे तो मी कट करून घेतला. काट असा पलटून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण काट जॉईन करून घेतलेला आहे. आता आपण काय करणार, इथं बरोबर हा जो काही सेंटर आहे हा सेंटर असा टेपच्या मदतीने खाली आपण इथं एक मार्किंग करणार. सेंटर पॉइंट बरोबर आपण इथं लावून घेतलेला आहे. आता आपण आपली ही जी अस्तरची बाही आहे ही घेणार. याला देखील आपल्याला सेंटरला कट लावायचा आहे. इथे एक कट लावायचा आणि वरती देखील आपल्याला एक कट लावायचा आहे. ओके, दोन्ही कट लावून झाले. आता आपण एक अस्तरची बाही बाजूला घेणार आणि इथं आपण हा जो काही कट लावलेला आहे हा कट आपण बरोबर चॉकच्या मार्किंगला मॅच करणार आहोत आणि वरचा कट आपण बरोबर आपल्या दोन्ही प्लेट जिथं एकत्र आलेल्या आहेत तिथं मॅच करायचा आहे. आपल्या ज्या प्लेट्स आहेत ह्या बरोबर इथं शोल्डरवरती यायला हव्या. ह्यासाठी तुम्हाला सेंटर काढणं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. तर सेंटर काढायचा आणि मग अजून इथे एक टिप देते मी तुम्हाला. जेव्हा अस्तरचे बाही जे आहे आपल्याला घडी कमी पडत असते तर मेन ब्लाऊज पीसवरती आपण असे ह्या बाजूला वाढून आपण कापड ठेवू शकतो की जेणेकरून तुम्हाला बाही जोडताना कमी पडणार नाही आणि जॉईंट देखील आपल्याला देण्याची गरज पडत नाही. तर एवढा पार्ट एक्स्ट्रा असा राहू द्यायचा जर का तुमची बाही कमी येत असेल तर. बघू शकता, वाव, किती सुंदर असा लुक आपल्या ह्या बाहीला आलेला आहे. दिसतंय ना तुम्हाला, एकदम परफेक्ट अशा लेअर आलेल्या आहेत. मी इस्त्री वगैरे काहीच वापर केलेला नाहीये, पण तरी देखील आपल्या बाहीला खूप छान असा लुक इथं मिळालेला आहे. बघू शकता, एकदम सुंदर, एकदम तंतोतंत आपल्या हे जे प्लेट्स आहेत हे खूप सुंदर अशा आकारात आपण इथं स्टिच करून घेतलेले आहेत. इथं आपण बटन लावून घेतो. आता जे मशीन मी घेतलेलं आहे बटनांचं, कापडी बटन बनवायचं, तर त्याच्या मदतीने आपण काठाचं म्हणा किंवा प्लेन कापडाचं असं बटन बनवून आपण इथं असं लावून घेतलं का एकदम छान असं आपल्या बाहीला अजून खूप मस्त असा लुक येणार आहे.
तर हे पहा, आता मी इथं दुसरी बाही घेतलेली आहे स्टिचिंगसाठी. तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हे जे काही ट्रेंडिंग स्लीव आहे बाही डिझाईन, त्यासाठी तुम्ही केव्हा पण आयत आकारमध्येच कापड घ्यायचा, कारण तेव्हाच तुम्हाला बाही परफेक्ट अशी जमणार आहे. बऱ्याच वेळेस असं होत असतं की आपण यूट्यूबला बघतो आणि डिझाईन तशीच आपण करण्याचा प्रयत्न करतो, पण खूप काही वेळेस असे प्रॉब्लेम येतात, जसे की ऑफलाईन माझ्याकडे देखील माझे स्टुडंट आहेत ते येतात, तर त्यातूनच एक स्टुडंट माझी, तिला म्हणजे तिने प्रयत्न केला अशा पद्धतीची बाही बनवायच्या, पण तिला जो काही काट आहे तो सरळ जोडताच येत नव्हता. मग शेवट माझ्याचकडे आले आणि मला म्हणाले की ताई हे असं का होतंय, काठ सरळ कशा पद्धतीने जोडला जाईल? तर बघा आता हे जे काही मी करते स्केल ठेवून आजूबाजूला 2-2 इंचाचे जे टोक खाली आलेले निघतात तेच त्यांनी काढलेले नव्हते. मग मी तेव्हा तिला समजून सांगितलं की म्हटलं हे बघ आपल्याला असं कटिंग करायचं असतं तेव्हाच आपल्याला काठ सरळ असा जोडता येत असतो, जसा की मी तर जोडून घेते. तर ह्या खूप महत्त्वाच्या टिप्स असतात ज्या बऱ्याच वेळेस तुम्ही यूट्यूबवर बघत असताना बाही डिझाईनचे व्हिडिओ जरी बघत असणार तर त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये कदाचित ह्या कळत नसतील आणि मग म्हणूनच असा प्रॉब्लेम होतो, कारण त्यांनी देखील व्हिडिओ बघितला पण माझा व्हिडिओ न बघता त्यांनी कोणी दुसऱ्याच्याच व्हिडिओ बघून बाही डिझाईन ट्राय केली आणि मग शेवट माझ्याकडे येऊन त्यांचं जे म्हणणं होतं ते मी तुम्हाला सांगितलं इथं, जसं की त्यांना जमलंच नाही की काठ नेमका कसा लावायचा, कारण प्लेटांचा जो लुक होता मग तो खराब होत होता. म्हणून ह्या खूप महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्या मी तुमच्याशी एकदम डिटेलमध्ये शेअर करत असते. फायनली आपल्या दोन्ही बाह्या इथं तयार झालेल्या आहेत. तर आता आपण ही स्लीव घेतलेली आहे. तर बघा हे जे ब्लाऊज आहे माझे ते मी अशा पद्धतीने सिंपल असा गोल गळा घेतलेला आहे मागे आणि पुढे प्रिन्सेस कट आहे, तसंच बाह्यांवर डिझाईन आणि मस्त असे बटन लावून आपण घेतलेले आहे तिथं. आता ह्या ब्लाऊजच्या देखील मी बॅकनेकला अशा पद्धतीची डिझाईन घेतलेली आहे आणि एक स्लीव आपली तयार इथं केलेली आहे. दुसरी स्लीव मी तयार करून दाखवते तुम्हाला बाही. तर बघा हे जे ब्रायडलचे ब्लाऊज होते माझ्याकडे तर यांचा मी ब्लॉक टाईपच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला हे जे ब्लाऊज आहेत डिझायनर स्लीववाले ब्लाऊज, तर हे संपूर्ण 5 ब्लाऊजांची सोबत मी कटिंग तुम्हाला त्या व्हिडिओत दाखवलेली आहे की कशा पद्धतीने मी ब्लाऊजांची कटिंग करून घेत असते. आणि बघा त्या व्हिडिओत देखील समजावून सांगितलेलं आहे की बाहीला मी एकच आकार देत असते, तर तो ह्यासाठीच, कारण बघा आता दोन्ही बाह्या माझ्या तयार झाल्या, त्यानंतर मी बरोबर त्यांना व्यवस्थित असा फ्रंट मुंड्याचा आकार दिला आणि आता इथं स्टिचिंगला मी बाही घेतलेली आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने बघा मला थोडीशी बाही कमी पडत होती तर मी लगेचच तिथं थोडासा कापड तिथं ठेवून घेतलेला आहे, कारण तो जो आहे तो जॉईंटवाला पार्ट माझ्या मार्जिनमध्ये जाणार आहे, अजिबात तो दिसणार नाही, पण फक्त एक सपोर्ट म्हणून आणि सारखी आपली स्टिच यायला हवी स्टिचिंग, ह्यासाठी मी नॉर्मल असं तिथं कापड थोडंसं जॉईंट दिला. आता बघू शकता आता मी शिद्यावरून एक टिप टाकते आणि टिप टाकत असताना मी इथं मोजून चेक करते जास्त येते का, तर जेवढं जास्त येते तेवढं थोडं बाहेर काढायचं, म्हणजे की नंतर आपल्याला ते कटिंग करता येणार आहे बरोबर अशा पद्धतीने. आता आपण त्याला पलटवत उलट बाजूने एक टीप टाकणार पाव इंचावरून आणि मग दुसऱ्या बाजूची बाही जोडत मी सेम पद्धतीने स्टिचिंग करेल. आणि नेहमीप्रमाणे मी जसं ब्लाऊजची फिटिंग करते तशीच मी इथं देखील फिटिंग करून घेणार आहे. तर बघा, ह्या ब्रायडलचं जे वेल्वेटचं ब्लाऊज आहे, लेहंग्यावरचं, घागऱ्यावरचं, त्या ब्लाऊजचा मी संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर त्या ब्लाऊजला आपण प्रिन्सेस कटमध्ये मी ते ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. तर डिझायनर ब्लाऊज तुम्ही बंद पुढे प्रिन्सेस गळा म्हणजे प्रिन्सेस कटमध्ये पुढे बंद गळा असणार आहे आणि मागे ओपन असणार आहे. असं ब्लाऊज तुम्हाला देखील कशा पद्धतीने तुम्ही शिवू शकणार याच्या सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत अजून आपल्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मग मैत्रिणी, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ब्लाऊजांच्या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या बाह्या दाखवल्या आणि तर राहिलेले ब्लाऊज मी माझे पूर्ण करून घेते आणि ब्लाऊज तयार झाल्यावर कसे दिसतात हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला देते. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.